श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे ashadi ekadashi आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला भरपूर सेवा उपाय करायचे असतात. ashadi ekadashi आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठी तिथी मानली जाते. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असं म्हणतात. हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. या दिवसापासूनच चातुर्मासाला सुरुवात होत असते. यंदा ashadi ekadashi ही 17 जुलै 2024 रोजी म्हणजेच उद्या आहे आणि पंचांगानुसार ही तिथी 16 जुलै रोजी रात्री 8:33 सुरू होणार असून ती 17 जुलैला रात्री 9:33 समाप्त होणार आहे. आषाढी एकादशीची तिथी ही फार पवित्र मानली जाते. खरं तर आषाढ महिना सुरू होण्याआधीच वारकऱ्यांना आपल्या विठू माऊलीचे दर्शन घेण्याचा वेध लागत असतं आणि या निमित्तानेच ठिकठिकाणाहून पालख्या निघत असतात. या पालख्याच्या सोहळ्यात रिंगण, टाळ मृदुंग आणि हरिनामाचा गजर करत वारकरी आपली वाट धरत असतात. आता ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी काही उपाय करायचे आहेत. ब्रह्ममुहूर्तामध्ये आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे कधी, तर सकाळी तुम्ही 4:30 ते 5:30च्या दरम्यान हा जो उपाय तो करू शकता. सकाळी एवढ्या लवकर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही रोजची जी तुमची आंघोळ ज्या टायमिंगमध्ये करता तर त्या टायमिंगमध्ये तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तर ह्या आषाढी एकादशीच्या दिवशी काही छान शुभयोग तयार झालेले आहे. त्यामध्ये सर्वार्थ सिद्धियोग, अमृत सिद्धियोग हे योग तयार झालेले आहे. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी म्हणतात आणि भगवान विष्णूला ही तिथी समर्पित असते. या दिवशी एकादशी तिथीनंतर भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात, तेव्हाच चातुर्मासाला सुरुवात होते. याचाच अर्थ देव पुढचे 4 महिने निद्रा घेतात. त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. मग ते शुभ कार्य तुमचे लग्न असू द्या, मुंडन असू द्या, गृहप्रवेश असू द्या, यासारखे कोणतेच शुभ कार्य या 4 महिन्यामध्ये केले जात नाही. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे की प्रत्येक भाविक जो आहे तर तो चंद्रभागेमध्ये प्रथम आंघोळ करत असतो आणि त्यानंतर विठू माऊलीच्या दर्शनासाठी पुढे रवाना होत असतो. तर आता प्रत्येकालाच पंढरपूरला जाणं शक्य नसतं आणि प्रत्येकाची इच्छा असते की आपण ही आषाढी एकादशीच्या दिवशी चंद्रभागेमध्ये स्नान करावं आणि त्याचबरोबर विठू माऊलीचं दर्शन घ्यावं. पण आपल्याकडे टाईम नसतो किंवा अनेक काही समस्या असतात, त्यामुळे आपले हे ज्या काही उपाय सेवा असतात तर त्या अपूर्ण राहून जातात. तर ह्या चंद्रभागेत स्नान केल्याचं पुण्य मिळावं, आपल्या जीवनातील पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष दूर व्हावेत आणि दारिद्र्यही संपून जावं आणि त्याचबरोबर आपल्या मनातील कठीण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपल्याला उद्या आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर त्याबद्दलचीच माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की आपल्याला कोणत्या वस्तू टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, शत्रुपीडा, शत्रुबाधा दूर होईल आणि त्याचबरोबर श्रीहरीची कृपा आणि विठू माऊलीचे पूजन केल्याचं पुण्यसुद्धा आपल्याला मिळेल. तर काय करायचं आहे, या दिवशी सकाळी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठायचं आहे.
नाहीतर तुम्ही एक 8 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, उठल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला श्रीहरी विष्णूचं स्मरण करायचं आहे आणि ओम नमो विष्णवे ओम नमो विष्णवे या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला थंड पाण्याने जमलं तर थंड पाणी काढायचं आहे आंघोळीसाठी, नाहीतर गरम पाणी जरी घेतलं तरीही चालेल. आणि त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. हळद टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे आणि आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो नारायणा किंवा श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो विष्णवे या मंत्राचा जप करायचा आहे. हळद ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना खूप खूप प्रिय आहे. हळदीचे जे काही उपाय तुम्ही कराल तर ते अगदी कारगर आणि यशस्वी असे ठरत असतात. तर तुम्ही हा हळदीचा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल की सर्व दोष संकटे अडचणी दूर होतील आणि आपला गुरुग्रहसुद्धा खूप मजबूत होतो. ज्यावेळेस आपला गुरुग्रह मजबूत असतो तर त्यावेळेस कधीच कोणत्याच अडचणी आपल्याला येत नाही. त्यामुळे उद्या तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आषाढी एकादशीच्या दिवशी करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आणि ज्यावेळेस तुमची आंघोळ होईल तर आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या कलरचे कपडे घालण्याचा प्रयत्न करायचा आहे. पिवळ्या कलरचे कपडे नसेल तर काळ्या किंवा निळ्या कलरचे सोडून कोणत्याही रंगाचे तुम्ही मग घालू शकता. आणि श्रीहरीचं पूजनामध्ये पिवळ्या कलरची वस्त्र, फुले, मिठाई, गंध, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि त्याचबरोबर नैवेद्यामध्ये तुम्हाला तुळशीचं पान आवर्जून ठेवायचं आहे, त्याशिवाय नैवेद्य ते ग्रहण करत नाही. या सर्व गोष्टी करायच्या आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला एकादशीचं पुण्य मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.